Kala Darpan News.
मोफत नेत्र तपासणी व मोफत शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन. हुपरी येथील राजेश परिवार पुरस्कृत श्रीमती नीलावती शेटे चॅरिटेबल ट्रस्ट हुपरी व नॅब नेत्र रुग्णालय मिरज, P40, MIDC Miraj यांच्या सौजन्याने मोफत नेत्र तपासणी व मोफत शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन केलं आहे. स्थळ: केंद्रीय प्राथमिक शाळा, नगरपालिकेजवळ, हुपरी. शिबिर दिनांक रविवार दिनांक 12 मे 2024 रोजी सकाळी 11 ते 3 वाजेपर्यंत. या शिबिरातील लाभार्थ्यांना आणि रुग्णांना राजेश परिवार पुरस्कृत श्रीमती नीलावती शेटे चॅरिटेबल ट्रस्ट हुपरी यांच्या वतीने मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात येईल. खास वैशिष्ट्ये: नेत्रोपचार व शस्त्रक्रिया लायन्स नेत्र रुग्णालय मिरज येथील नामवंत नेत्रतज्ज्ञांमार्फत. मोतीबिंदूसाठी नेत्रभिंगारोपण शस्त्रक्रिया मोफत. बिनटाका शस्त्रक्रिया मशीनच्या सहाय्याने मोफत. निरोपावेळी मोफत गॉगल्स दिले जातील. शिबिराच्या दिवशीच मोतीबिंदू रुग्णांना नॅब नेत्र रुग्णालय MIDC Miraj येथे नेण्यात येईल. रुग्णांना जाण्या येण्याची व्यवस्था केली जाईल. रुग्णांची चहा व जेवणाची सोय केली जाईल. रुग्णांसोबत येणाऱ्या व्यक्तीस चहा व जेवणाची कॅन्टीनमध्ये अल्प खर्चात सोय. सर्व प्रकारच्या नेत्र शस्त्रक्रिया अत्याधुनिक पद्धतीने दुर्बिणीखाली नॅब रुग्णालय मिरज येथे होतील. गरजूंना फक्त 50 रुपयात चष्मा बनवून मिळेल. दर्जेदार नेत्र शस्त्रक्रिया तीही मोफत आहे. तरी जास्तीत जास्त गरजू लाभार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन सौ नंदा शेटे, मोबाईल नंबर 8805498787, श्री गणेश वाईंगडे नगरसेवक, मोबाईल नंबर 9860005400 यांनी केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.